नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्व पंतनगर बृहन्मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक तीन या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्र मंडळ यांच्या वतीने वार्षिक कौटुंबिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न होत आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्रमंडळ घाटकोपर यांच्या वतीने आज आमचा कार्यक्रम आहे. आता साडेआठला दहीकोलो चालू होणार आहे, आपलं गावचं दहीकोलो चालू होणार आहे आणि उद्या आपला स्नेहसंमेलन म्हणजे महिलांचा हळदी कुंकू. आम्ही सगळेजण एकत्र येऊन आतापर्यंत पंचवीस ते तीस वर्ष एकत्र राहून हा जो कार्यक्रम करतोय, कोरोना काळात काही अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळे आता ह्या वर्षी फक्त एकच कार्यक्रम आहे. तरी पण लोक आनंदात राहतात, कारण आपापले सुखदुःखाला इथं एकत्र येऊन आपला कार्यक्रम आनंदाने करतात. आपला बाळा गोलतकर जरा तब्येतीने जरा खराब झाल्यामुळे आता बाळा आमचे पहिले पुढे साफ असायचे, पण आता त्यांची परिस्थितीमुळे ते पुढे येत नाही. तरी पण मी आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्रमंडळाच्या वतीने आम्ही एक छोटासा कार्यक्रम चालू करतोय, त्यात सहकार्य मिळावं आणि लोकांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन आपला हा कार्यक्रम आनंदाने करावा अशी कळकळीची विनंती करतो. सिंधुदुर्ग रहिवासी मित्रमंडळ घाटकोपर.
सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी रहिवासी मित्रमंडळ आयोजित या ठिकाणी सालाबादप्रमाणे या वर्षीसुद्धा या ठिकाणी पुण्याई जन्माची हा दशावतार नाटक आता थोड्याच वेळात या ठिकाणी सुरू होणार आहे व उद्या सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्रमंडळ आयोजित स्नेहसंमेलन होणार आहे. त्याकरता आपले मंत्री, तंत्र विज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबर आमचे स्थानिक भालचंद्र शिरसाट भाजपा प्रवक्ते व माजी नगरसेवक हे सुद्धा असणार आहेत. सालाबादप्रमाणे यावर्षी आमचे माजी नगरसेवक सुरेश गोलतकर हे आजारपणामुळे उपस्थित नाही आहेत. त्यांचे मोठे बंधू बाळ गोलतकर हे सातत्याने आमच्यावर नजर ठेवून असतात आणि प्रत्येकाकडून कामं कर करून घेत असतात. तरुण तरुण कार्यकर्ते
दादा, काय सांगाल, या जत्रा दोन हजार पंचवीस जवळ आलेली आहे, आंगणेवाडी जत्रा जवळ येते आहे, कुणकेश्वराची जत्रा जवळ येते आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
आम्ही आम्ही ह्या सिंधुदुर्गातर्फे गेले पंचवीस तीस वर्ष हा महोत्सव करतो. या ठिकाणी जवळजवळ दोन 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 तीन तीन हजार सिंधुदुर्गवासी हे नाट्यप्रयोग दोन दशावताराचे बघत असतात. आणि ह्या दोन्ही यात्रांना जी आता पहिली आता जी आंगणेवाडीची जत्रा येणार आहे, त्याच्यानंतर महाशिवरात्री कुणकेश्वरची यात्रा येणार आहे.
आंगणेवाडी.
त्या दोन्ही ह्या यात्रेसाठी मुंबईतनं बहुसंख्य सिंधुदुर्गवासीय जात असतात. आताच रिझर्वेशन फुल झालेलं आहे.
तालुक्यामधले सगळे गावातील सगळ्या देवांना बारा पाचला आम्ही इथे गारणा करतो आहोत, तर गा तुम्ही राजी व्हा आणि आमचा कार्यक्रम असा तो व्यवस्थितपणे पार पडू दे, कसलाही त्रास होता नाही. कोणी कोणाला काय केलं असेल तरी बाजूला ठेव आणि आमचा कार्यक्रम व्यवस्थितपणे पडू दे. बारा पाच तुम्ही जागे व्हा
आम्ही आमची लेक आम्ही लेकरं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आम्ही इथे गारणा घालतो, तो पावन करून घे आणि सगळ्यांना सुख शांती दे. त्याचप्रमाणे आमचे काही जुने जाणते लोक आजारी आहेत त्यांना संचलित बरं कर, मुलाबाळांना चांगला अभ्यास करायला दे आणि आमचा कार्यक्रम न त्रास होता व्यवस्थितपणे न त्रास होता व्यवस्थितपणे पार पडू दे आणि आमचा कार्यक्रम धैकोला तो आमचा धैकोला व्यवस्थितपणे पार होऊ दे रे, कशाचाही त्रास होता नाही, राखणदार तू उभा राहा आणि सगळ्यांना सुख शांती अशीच आमची या कार्यकर्त्यांना सुख शांती येऊन सगळी कामं पूर्ण होऊ दे, कामाधंद्यावर आहे त्यांना यश होऊ दे, त्यांचा सगळ्या मुलाबाळा सुख शांती मिळू दे, ही तुला कळकळीची विनंती. होय रे देवा, होय महाराजा.
सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्र मंडळ वार्षिक कौटुंबिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी राष्ट्रवादी काँग्रेस माजी कार्याध्यक्ष नरेंद्र राणे, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटातील माननीय राष्ट्रवादीचे काँग्रेसचे माजी कार्याध्यक्ष नरेंद्र राणे या ठिकाणी उपस्थित होते.
जिल्हा रहिवासी मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी दोन कार्यक्रम दरवर्षी होत असतात. दशावतारीचा आनंद आपण सर्व या ठिकाणी घेत असतो. तर कोकणातली कला मुंबई विभागामध्ये बघण्याची संधी हे मंडळ आपल्याला देत असतं. बोलतकर बंधू आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. एक चांगला कार्यक्रम त्यानिमित्तानं आपल्याला बघण्याची संधी आपण देता. आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे स्नेहसंमेलन. आजच वास्तविक मी बघत असताना या स्मरणिकेचं सुद्धा प्रकाशन झालं. निश्चितपणाने आनंदाची गोष्ट एवढीच आहे, या स्मरणिकेमध्ये लक्ष टाकल्यानंतर एक गोष्ट लक्षात, बहुतेक सगळे जे फोटो आहेत सगळे कोकणवाल्याचेच आहेत. म्हणजे कोकणवाल्यांची मदत आपल्याला निश्चितपणाने होते. वास्तविक उद्या एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. महिलांना सुद्धा आणि आमच्या सर्व कलाकारांना त्या ठिकाणी कला आपली सादर करण्याची संधी त्या निमित्तानं दरवर्षी या ठिकाणी मिळते आणि महिला सुद्धा त्या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. निश्चितपणाने या मंडळाने कित्येक वर्ष घाटकोपरसारख्या परिसरामध्ये ही संधी महिला असतील, विद्यार्थी असतील, गुरुगौरवसारखा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो, विद्यार्थ्यांना मदत केली जाते. शिरसाट साहेब बरोबर आहेत, आपण सर्वच या ठिकाणी कोकणचे सुपुत्र आम्ही आपल्या बरोबरच आहोत. निश्चितपणाने आपण जास्त आपला वेळ जास्त घेणार नाही. कला जी राहिलेली आहे ती बघण्याची संधी तुमच्याबरोबर मलाही त्या ठिकाणी इच्छा आहे. आपण या ठिकाणी आवर्जून सर्व आलात आणि सिंधुदुर्ग मित्र मंडळाचे उत्साह वाढविलात.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा स्नेहसंमेलनानिमित्त या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर तसेच या ठिकाणी जमलेले माझे बंधू भगिनी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामचीन कार्यकर्ते, आज या व्यासपीठावरून सांगतो की प्रत्येक वर्षी हा तुमचा स्नेहसंमेलन मेळावा भरतो. प्रत्येक वर्षी हेमंत बोलत असं की नाही तुम्हाला यायचं यायचं, पण प्रत्येक वर्षी मला टाईम नसायचा, मी कोकणात वगैरे असायचो, पण त्याच्यामुळे या यायला मिळालं नाही, पण यावर्षी बोललो कसंही करून आपल्याला जायचंच आहे. मी भंडारी मंडळ मुंबईचा अध्यक्ष आहे, तसेच ओबीसी मोर्चाचा मुंबई महामंत्री आहे. आणि या नात्याने मी आज एक सांगतो की तुम्हाला आपल्या मंडळाला कधी पण काही कोणत्याही प्र प्रकारची मदत लागेल तर मी नेहमी तुमच्यासाठी हजर आहे.
तरी दशावतार बघू केलं. हा नाटक काय चालू हा? पाच मिनिटं बोललास आणि दहा मिनिटं झाली. आपला कार्यक्रम उद्या उद्या आपण आपणाक बोलूचा. तरी दशावतार बघू केलं. हा नाटक काय चालू हा? पाच मिनिटं बोललास आणि दहा मिनिटं झाली. आपला कार्यक्रम उद्या उद्या आपण आपणाक बोलूचा.
भक्ती वाचून या विश्वाच्या ठाई मुक्ती नाही आणि मुक्ती वाचून मोक्ष नाही. तीच मोक्षाची दारं सताड तुमच्या जीवनात उघडी करून ठेवण्यासाठी या विश्वात हरिनामस्मरणासारखा तरुणोपाय नाही. हा संदेश अखिल विश्वाला देत देत माझी पायपीट चालू आहे. याच्या सांगण्यावरून जर का हरिनामस्मरणाकडे तुम्ही पाठ फिरविली जो जो हरिनाम विसरला त्याच्या जीवनाची माती झालीच म्हणून समजा.
चंदनाच्या पलंगावर झोपलेली व्यक्ती असू द्या किंवा धरणीचं अंथरूण आणि आकाशाचं पांघरून घेऊन झोपलेली दरिद्र व्यक्ती असू द्या, प्रत्येक मानवाची मृत्यूच्या पश्चात ही राखच केली जाते. म्हणूनच ज्या देवतेची तुम्ही एकनिष्ठपणे भक्ती करताय, अगदी ताल तल्लीनतेनं त्याच देवाची तुम्ही यथोचित भक्ती करत राहा.
वारे शुभांग, तुझ्या तुला काय वाटतं? सापडा तुमच्या उदयने नगरी प्रवेश कशाला करावं? मरणाच्या भीती नाव केव्हा हे नाही, पण लोकांच्या पोशिंदा का मेला असेल तर लोकांच्या रूपाशी मरतील म्हणून सांगतो.
अरे मेला तरी गेलो तर मरणाची भीती मला नाही, पण माझ्या जनतेचं संरक्षण करता करता तर का देह धारा ते ठेवायला लागलं तरी हरकत, पण तुझ्यासारख्या नामर्द भिकाचा पोका धमकावळीला भेट घेऊन हा हात करता इथून माझ्या घरात.
अरे जाऊ दे, मग पावलं यावं तुझ्या सर्व
मग यायला तर आमच्या काही शौर्य समजत असेल तर या तुझ्या वर्गाला हुलकावण्यासाठी मी थांबणार करतोय.
सर्वप्रथम आम्ही या सिंधुरत्न सिंधुदुर्ग रहिवासी मित्रमंडळाचे आभार मानतो, कारण आज ही कला या आयोजन करून जे आम्हाला स्टेज देतात आणि ही कला जे जोपर्यंत ऑर्गनाईज करतात त्यामुळे आम्हाला हा वाव मिळतो आणि त्यांचे खरोखर लाख लाख आभार मानतो आणि उपस्थित नाट्यप्रेक्षकांचे सुद्धा आभार मानतो.
या कोकणच्या लाल मातीतला हा आविष्कार दशावतार आम्ही सगळे मुंबईत म्हणजे कामाधंद्यानिमित्त स्थायिक झालेले आहोत. ही कला म्हणजे प्रत्येकाच्या अंगात उपजत असणारा कलागुण, त्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा याच्यासाठी आणि मुंबईत राहून मुंबईतल्या चाकरमान्यांसाठी अगदी दशावतार गावाला न जाता इथल्या इथे पाहता यावं याच्यासाठी आम्ही सर्वजण सगळे म्हणजे मित्रमंडळीच आहोत. आम्ही एकत्र येऊन श्रीदेवी भगवती पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ हे मंडळ स्थापन केलं आहे आणि त्या मंडळातून अगदी दर्जेदार नाट्यप्रयोग लोकांना देऊन लोकांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे आपण कोकणवासी आहात मला का आणि.
या सिंधुदुर्ग रहिवासी मित्र मंडळ घाटकोपर पंतनगर या विभागातील सर्व रसिकांसाठी आजचा हा नाट्यप्रयोग म्हणजे खरोखरच मेजवानी आहे. मी सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने उपस्थित राहून रसिक लाभ घेत आहेत.